म्हणले पाठवले, म्हणले आष्टीला त्यांना काम करून घेते माझं. आणि आता आपण रोडवर आपल्याला कोणी ओळखते आणि कोणी येते आपल्या चहा पाणी पिऊन बसते.
हो हो,
आणि ते पण त्यांची माझी पण ओळख आहे. मी त्यांना एवढं विचारलं, तुम्ही कधी RTO झाले? म्हणजे 5-6 महिने झाले. असा विषय झाला, बाकी काही नाही.
नवीन जॉईनिंग आहे त्यांची.
नवीन.
हा, नाही, आधीपासून म्हणजे आता रोडवर आपल्याला कोणी बी ओळखते सर, आपण तरी
नाही नाही, ते
हो.
कोणाला नाही ओळखलं.
तुमची रस्त्यावर कधी भेट झाली का यांच्यासोबत?
परवा आम्ही आपल्या डिपार्टमेंटचे आम्ही 2-4 जण चहा पिलो.
बर बर, गाडी आपल्या ऑफिस.
आपल्या मॅडम होत्या, मगर मॅडम, आम्ही 4-5 जण आपल्या डिपार्टमेंटचे आम्ही चहा पिलो परवा दिवशी शिवाजी चौकामध्ये.
हां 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 हां.
आणि त्यांनी माझी तोंड ओळख होती. आणि त्यांचं घर पण माझ्या घराच्या म्हणजे समजा 1000 फुटाच्या अंतरावर त्यांचं घर येते, त्यांच्या आई वगैरे राहतात. तर ते हे मला म्हणजे मी RTO अंबाजोगाईला असतो, बस याच्यापेक्षा दुसरं काय माहित नाही मला.
बर बर साहेब, ते तुम्ही खाली पुटअप करा योगेश दास साहेबांसोबत.
हो.
चहा वगैरे सांगायचं साहेबांना कोणाचं.
हां, दिला आम्ही आता बाहेर.
चहा दिला त्यांना पण दिला.
मग आता इकडे बीड ऑफिसला कसं काय?
नाही
स्वतः चेकिंग वगैरे कुठे करता तुम्ही?
बाहेर सांगितलं कुठं जायला
बर
नाही.
बर बर. जाधव साहेबांचा नंबर वगैरे आहे का?
माझ्याकडे तर आता नाही.
बर. किती लोक तुमच्या ऑफिसला?
असिस्टंट कोण कोण आहेत?
म्हणजे तुमच्या बॅचचे कोण कोण लोक आहे?
आम्ही जवळ 16-17 जण आहे.
बर बर बर. साहेब, तुमच्या ऑफिसला नाव काय म्हटलं तुमचं?
हा.
राहुल नाही.
राहुल नाईकवाडे म्हणून आहेत का असिस्टंट इन्स्पेक्टर कुणी?
राहुल
नाईकवाडे.
नाईकवाडे कोणीच नाही आपल्याकडं.
बर बर बर. असिस्टंट इन्स्पेक्टर कोणच नाही?
असिस्टंट इन्स्पेक्टर कोणीच नाही राहुल नाईकवाडे.
कोणच नाही म्हणाले ते तर.
नवीन जॉईनिंग आहे.
सर, राहुल नाईकवाडे बोलतोय मी. राहुल पाटील. पाटील.
नाईकवाडे कोणी नाही आमच्याकडं.
नाही नाही नाही, पाटील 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 म्हणून आहे मी. पाटील म्हणून ओळखतात सर.
काय काय?
राहुल पाटील.
राहुल पाटील.
हा.
राहुल पाटील नाही राव कोणी.
बरं ठीक आहे साहेब, ओके.
Okay okay.
तुमच्या ऑर्डर वगैरे असतील ना मोबाईलमध्ये, आहे का?
नाही, काय नाही केलं मी काय.
काहीच नाही.
तुम्ही हे शिरसदेवी वगैरे इकडे येत असता का सारखं?
सिरस दिवसला नाही येत इकडे.
नाही येत का?
नाही नाही.
साहेबा जय हिंद.
जय बोला.
राहुल नाईकवाडे म्हणून असिस्टंट इन्स्पेक्टर आहेत आंबेजोगाईला.
नाही, आतापर्यंत कोणच नाही मला.
तर बीड ऑफिसला इथे राहुल नाईकवाडे म्हणून आलेले आहेत. ते त्यांचं नाव पाटील पण सांगतायत. त्यांचं म्हणणं आहे की मी राहुल जाधव साहेब माझे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते इथे युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत माने साहेबांच्या केबिन मध्ये.
बर. हां. बर. आणि मला कधी का नाही भेटले विचारा त्यांना.
ते साहेबांना भेटले नाही का कधी तुम्ही?
भेटलो होतो ना साहेबांना मी.
हे साहेब ओळखत नाही म्हणताय तुम्हाला.
हो, मी ओळखतो ना साहेबांना.
बोला बोला साहेब, साहेब एक मिनिट, त्यांना बोला बरं.
जाधव साहेब.
हां.
सर, मी राहुल पाटील बोलतोय.
हां, बोला.
हा, मी तुम्हाला भेटलेलो आहे सर. म्हणजे आता सारखी नेहमी भेट होत असते ना, आता आपले चेहरा ओळखपट्टी झाल्यावर हे होईल ना.
कधी भेटलाय?
ऑफिसला आहे ना म्हणतो.
हॅलो.
हॅलो हॅलो, हा, चेहरा पट्टी आपण बघितली नाही ना, म्हणजे समोर समोर जर आता मोबाईलवर बोलणं चाललंय आपलं सर.
हॅलो, हां बोला की.
साहेब व्हिडिओ कॉल करतो,
काय काय?
व्हिडिओ कॉल कर.
व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल.
बरं.
आता हे काय आहे, राहुल पाटील, राहुल नाईकवाडे ना, तुम्ही आमचा युनिफॉर्म, ऑफिसचा युनिफॉर्म घातलेला आहे.
हा.
सगळं बोलत
नेट रिंगिंग येईल त्याचं.
थांबा थांबा. काय
चहा बी करायचं बरं माझं लक्ष गेलं नाही.
अभी
हा.
थांबा थांबा, काय थांबा.
साहेबा
ऍक्सेप्ट.
दिसत नाही का?
तुम्हाला दिसतंय ना?
दिसतंय दिसतंय.
हे बघा, हे ऑफिस ऐका ना, ऑफिसचा पूर्ण स्टाफ बसलेला आहे, माने साहेब वगैरे सगळे समोर बसलेले आहेत. हे ते नाईकवाडे आहेत, हे सांगतायत की ते तुमच्याकडे जॉईन झालेले आहेत आणि ते फ्लाइंगला ड्युटी करतात.
साहेब, हे अधिकारी तुमच्या ऑफिसला आहेत का जॉईन? बर बर, ठीक आहे, ओके सर. आता ते एवढं.
दादा, खरं खरं सांगा काय आहे ते तुमचं.
काय तर खरं सांगतो तुम्हाला.
हं? काय सांगायचं?
कातकडे साहेब, एक 10 मिनिटात फोन करतो मी तुम्हाला.
जे आहे ते खरं सांगा.
FIR.
Uniform कशाला घातला काय?
हे बघा, आता तुम्हाला मी आमचं गोष्ट सांगतो.
FIR.
हां हां हां
तुम्ही RTO मध्ये नाहीये पहिली गोष्ट. हा, तुम्ही RTOचा युनिफॉर्म घातलाय, RTOचा युनिफॉर्म घातलाय, नाव लिहिलंय, परिवहन विभाग वगैरे लिहिलंय.
हां
तुम्ही खोटा RTO अधिकारी आहे.
हां
तुम्ही स्वतःला प्रूव्ह करा, नाहीतर तुमचा FIR होणार.
हां. बरं, काय करायला लागेल मला?
तुमच्यावर डायरेक्ट FIR होणार आता तुमच्यावर.
काय दाखवा. काय आहे ते दाखवा की तुमच्याकडे.
तुम्ही युनिफॉर्मचा अशा पद्धतीनं चुकीचा वापर करून गैरवापर झाला ना.
गैरवापर करून RTO office मध्ये आले आणखी.
तुम्ही सांगताय की
तुम्ही आत्ता इथं आमच्याकडे वरिष्ठ आल्यावर तुम्ही असं करताय, रस्त्यावर तुम्ही काय करत असणार?
हा, आम्हाला आमच्या इथं फसवलं का?
तुम्ही धडधड.
सर नाही, मी काय नाही केलं.
नाही, काय विषय नाही. FIR.